सकाळपासून पाऊस चालू आहे. हाय, हॅलो, नमस्कार. Anita Ramdas comedy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आणि मी आज घेतलाय काहीतरी वेगळा पदार्थ बनवायला. पहिल्यांदाच बनवते असं येतो असा पहिल्यांदाच बनवतीये. कसा होतोय काय होतोय काहीच माहीत नाही. आणि मी अगोदर आता त्याचं आदन मांडलंय, शिजायला टाकलंय आणि आता मी भाकरी करून घेते. नाही ते भाकरी नाही, चपात्या करून घेते, कारण मला चपात्यापेक्षा भाकरीपेक्षा चपात्याच आवडतात. तशा भाकरी बी आवडतात, पण भाकरीपेक्षा जास्त चपाती आवडते. आणि त्यातमध्ये माझ्या आवडीची वगैरे काही भाजी असेल तर मग चपातीच पाहिजे. तर चला असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आणि मी काय वेगळा पदार्थ बनवला आहे ते नक्कीच बघा. मी पटापट चपात्या लाटून घेते आणि नंतर ना मग मी तुम्हाला सांगते की मी काय बनवते. काय म्हणजे काय, एकदम मस्त पहिल्यांदा रेसिपी ट्राय करते मी.
काय?
भाकरीची.
भाकरी.
पप्पाला बोलव इकडं. भाकरीचीच येते, भाकरीच येते. बंजाळे मी आजारी पडल्यापासून पागल झाले मी खरंच. कुंकडं बराळायला लागले. काही दिवसांनी मी खरंच पागल होणार आहे. परिणाम होणार आहे माझ्या डोक्यात. त्या फादरला बोललो इकडं. बोलव ना.
बोल नाही तुम्हाला ते.
कशात बिजी येतं?
नाही का?
काय करताय? आ नंतर बसवा इकडे या. बसले होते सकाळी.
तिन्ही पण लाईटी चालू आहेत. तिन्ही पण गेल्या महिन्यात 1000 रुपये बिल आले.
मी चालू केल्यात का? मी एकटीच आहे का घरात? प्रत्येक गोष्टीला मीच दिसते का हो तुम्हाला?
का रे?
अरे बसला ना.
मग काय?
सकाळी मी बसले जरा मोबाईल बघत, आपण पण मोबाईल बघत होते आणि मला म्हणते तर जेवण काय बनवू. मला म्हणजे यांचं म्हणणं होतं हिला जेवण बनवायला सांगायचंय पण कसं सांगू. मला म्हणते तर जेवण काय बनवू, म्हणजे मला इथं उभं राहायला असं नाही तरी पण जाऊ द्या म्हणलं आता काहीतरी आज वेगळं तरी बी. आणि या अर्धा पाऊण तास झाला त्या भाजीलाच झटते मी. काय म्हणतेत ना, झाडाला झटे आणि गाढवाला रेटे, तसली ऐकायला नाही.
हे ऐकायला तुम्हाला इथं बोलवलं का?
मी चपात्या लाटून देते, तुम्ही भाजून घ्या पटापट.
देतो ना मग, तू लाट तर पहिलं.
तुम्हाला खायला तर लागतं ना आईचं चांगलं मस्त, चांगलं मस्त मस्त. त्याच्यामुळे
कॅमेरामन कुठून आणला?
ते लय चांगला कॅमेरा हलवत नाही डुलवत नाही, एकदम क्लिअरिटी असते त्यांच्याबरोबर.
हा हा
हलत ना. हा त्यो पडून पण आपला कॅमेरा हलणार नाही, त्यो लुंडकन पण त्यो कॅमेरा लुंडकून देणार नाही. आणि याला म्हणलं का आरू, हा दिसलंच तुला आरू.
हा मग मी करतो काय?
हा
असं करतो ना. अरे सोड सोड सोड, खाली सोड सोड.
लोकांची इळी ती आय.
ते बघ, त्याकडे दाखव.
तर हे बघा मी काय केलंय.
हे असे उद्योग करताय का?
हा असे होते तर रिकाम तिकडच आहे ती, नाही तरी
इळी आहे का? आणि ती जर बोच्यात घुसली तर?
आमचा घरात बोचाला उड्या मारतो बरं. नका तसं करत जाऊ, मला लय राग येतो. हे बघा, ह्याच्यात अजून टाकायची बाकी आहे.
काय?
हे बघ, आदन मांडलंय मी. कशाच असन बरं? ह्याच्यात अजून ती वस्तू टाकायची आहे.
वाव, हिरवी आहे का?
सरक माग.
एवढीशी.
बस झाली, लय नाही खायची.
खरंच ग, माझी बायको लय शानी आहे, सोनू.
सारखा माग.
अरे देवा, तू तर पांढरी कसं काय झाली?
मुदाम करता का माझं अंग सगळं पांढरं करायला? करू का नको स्वयंपाक मी?
प्रेमाचं म्हणजे तुझे माहित आहे.
तुमचा प्रेमाला लागावा लावा आग असला असतं वय कुठं.
असं का मग? या बाबा.
नाही होऊन दे ना.
अरे नका नका, थांब.
तुम्ही केलं ना, नाही केलं का तुम्ही ना?
थांब, मी पुसायला आणतो.
काय पुसायला आणतो काम
थांब, मी काढतो, थांब थांब, मी काढतो, थांब इकडे बघ. थांब ना, काढतो ना. अरे काय लागलं?
नाही मुदाम करता तुम्ही.
काय?
मला काम सोडून द्यायचेत का? एक तर मग मी झोपूनच जाऊन आधीच सांगते मी, सगळे काम तसेच ठेवीन. मग तुमचे ते तीन पोरं आणि तुम्ही जोर काढायचा किचन भोवती आणि मला बी आयतं चारा दिलं तिकडे दणकं देऊन.
तुझ लाजरन साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग.
अगं पक्के
पुसून देतोय बघ, भांडू नको इकडे.
हे कोणी पुसलेला आहे अंगोला पसपस चालेल. पाण्यातून बुडून आणला काय र? सारखा बाजूला.
थांब ना एक मिनिट, इकडे तर बघ ना. शिकर शिकर.
छी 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 छी.
शेंबडी.
एक तर दम लागतो, श्वास घेता येत नाही मला लवकर, नाक दाबून धरतो होय माझं.
काय करणार आता, तू म्हातारी झाली.
हा झाले, म्हातारेच झाले. म्हातारे माणसाला आयतं खायला असतं गो.
पुस्तक बघ ना आता, पांढरं अंगावर पडलेलं.
हे बघा इकडे याचा सांगते तुम्हाला काहीतरी वेगळा पदार्थ.
जाऊ दे.
हा बघा, मी ही भेंडी बनवून घेतली. म्हणजे ही भेंडी अशी पुसून घेतली स्वच्छ, पाण्यामध्ये पाण्यात नाही टाकली, पाण्यात टाकली, अशी स्वच्छ पुसून घेतली आणि त्याला दोन दोन तुकडे करून घेतले. त्याच्यात बेसन पीठ, हळद, मीठ, मसाला, लाल मिरची पावडर आणि असं आपल्या चवीनुसार जे जे मसाले टाकायचे ते मसाले टाकले. आणि इथं दोन टमाटेची पेस्ट केली, दोन छोटे छोटे कांदे कापले, त्या एक लसणाची कुडी आणि दही टाकलं, जिरे लसणाची फोडणी. मस्त मस्त झालंय. 2-3 मिरच्या टाकल्या आणि त्याची पेस्ट केली आणि ते टाकले. आता हे त्याच्यामध्ये एक फ्राय केलेलं टाकणार आहे. हे अगोदर फ्राय करायचं, नंतर मग आपण पनीरची भाजी कशी करतो तसं हे करायचं आणि हे त्याच्यात टाकायचं.
हे बघा. कसलं मस्त दिसते ना. हा, काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं. यात ना शेंगदाण्याचा कूट टाकलाय ना काही टाकलंय. लिंबू टाकायचं होतं पण लिंबू मला भेटलं नाही. नक्कीच यूट्यूबला सर्च करा, व्यवस्थित परफेक्ट रेसिपी ट्राय करा, खाऊन बघा मैत्रिणी तुम्ही, खूप छान एकदम टेस्टी लागती असं म्हणतात. मी पहिल्यांदाच ट्राय केली, मी खाल्ली नाही आहे. मी खाईन नंतर मी तुम्हाला सांगेन. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आता मी पटापट चपात्या लाटून घेते, मला उभं राहायची अजिबात इच्छा नाही आहे, पण स्वयंपाक करणं गरजेचं आहे. तर बाय, थोड्या वेळ भेटूया. तर हे बघा आता माझं फायनली चपात्या वगैरे झालं आहे, जेवण बनवून झालं आहे सगळं. आता बसलो जेवायला. आणि हे बघा भेंडीची भाजी कशी झाली खाऊन दाखते मग सांगते. पहिल्यांदा माझी पहिली रेसिपी, म्हणजे पहिल्यांदा कधी बनवलं नाही असलं मी.
यूट्यूबवर बघून.
मग सगळं मग काहीतरी वेगळं बनवायचं असलं यूट्यूबवर बघूनच बनावं लागतं. ओके, मस्त लागते. हो, तुला आवडली का? हो, भाजी कशी?
एक नंबर.
आरो सार्थक तुला, सूरज तुला?
चांगली आहे.
हां,
चांगली आहे.
चांगले चांगले. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की सांगा. खाऊन तर नाही कळणार तुम्हाला, पण कलर वगैरे बघून मस्त छान. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चिकन अजिबात घरी येऊन द्यायचं ना. मी आता बघू.